रशीद खां पठाण,
अच्छा अच्छा, जवळ
जवळा पंचायत.
चालू केलं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Madhav Awchar, multiplier branch office Waranga Phata. तर आज आपण जवळा पांचाळ यांच्या शेतावर आलेलो आहोत केळीच्या. तर आपण त्यांना एक पंधरा दिवसाखाली मल्टीप्लायर हे केळीला वापरण्यासाठी दिलं. तर आपण त्यांना विचारू की मल्टीप्लायर वापरल्यावर तुम्हाला काय काय रिझल्ट आले आणि किती दिवसात आले आणि तुम्हाला त्याच्यामध्ये वापरल्यानं काय चांगलं वाटायले. तर पहिले प्रथम त्यांचा परिचय करून घेऊ. तुमचं नाव सांगा.
नाव इद्रिस रशीद खां पठाण, राहणार जवळा पंचायत, तालुका हिंगोली, जिल्हा जिल्हा कलमदुरी.
कळमनुरी.
पंधरा पाच दिवसामध्ये मला रिझल्ट आलं हे समजा. पाच दिवसांना मला मुळ्या चांगले वाटले, पानाची रुंदी वाढली, पोंगा एकदम असं फ्रेश लांब लचक असं हे व्हायलं, निसवायलं ते.
हां, बरं, हां हां, अच्छा.
हं.
आणि जे बाकी तुम्ही आतापर्यंत जे रासायनिक खत सोडलेलं आहे, याच्या अगोदर पण केळी घेतलेली आहे, हो की नाही?
घेतलेली.
तर गेली वर्षी जे या पोझिशनमध्ये केळी होत्या या दिवसामध्ये, हो की नाही, तर या वर्षी तुम्ही मल्टीप्लायर सोडल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजे असं वाटेल की बा आपण आता या प्लॉटला एक दहा महिन्याचं पीक आहे, तर आपण महिन्याला एक किलो या हिशोबानं मल्टीप्लायर सोडणार आहोत, हो की नाही?
हो का?
तर तुम्हाला एक पंधरा दिवसाच्या हिशोबानं जर तुम्हाला एवढे रिझल्ट येत असतील तर एक एक आपण दहा महिने याच्यामध्ये मल्टीप्लायर सोडणार आहोत, तर तुम्हाला याचा विश्वास याच्यावर किती झाला बा दहा महिने जर सोडल्यानंतर याच्यामध्ये काय काय प्रोग्रेस होईल ते?
होईल सर, बरोबर आहे. पाच दिवसामध्ये इतकं कळालं म्हणजे अर्थ त्याचा समोरचं तर काय विचारायचं त्याचं येत नाही ना सर.
अच्छा अच्छा, छान आहे. म्हणजे तुम्ही मल्टीप्लायरबद्दल दुसऱ्या शेतकऱ्याला काय सांगू शकता?
हा ना, हा ना. हे तुम्ही शंभर टक्के वापरावं. मी याच्या एकतीक अगोदर वापरलेलं होतो, पंधरा दिवस वीस दिवसांना रिझल्ट येऊ लागलं मला.
हां, बरं बरं,
मला याला पाच दिवसामध्ये रिझल्ट आलं. मला माझ्या भावाला सुद्धा मी कळलं की बा व्हॉट्सअपवर फोटो टाका आणि त्यांना कळवा की आपल्याला पाच दिवसामध्ये आपल्याला कळालं.
अच्छा अच्छा अच्छा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे जवळा पांचाळचे शेतकरी आहेत. तर यांनी केळीवर आपलं मल्टीप्लायर वापरलं. तर शेतकरी बंधूंनो, आपलं मल्टीप्लायर हे प्रोडक्ट हे पिकावर काम करणारं नसून ही जमिनीवर काम करणारं प्रोडक्ट आहे. जमिनीमध्ये जे काय फ्रिक्वेन्सी तयार झालेली आहे, जे काय बुरशी तयार झालेली आहे, त्या सगळ्या जमिनीच्या आजारावर हे प्रोडक्ट काम करते. विशेषतः जमिनीमध्ये भुसभुसपणा आणते. त्याच्यामुळं कोणत्याही पिकाला भुसभुस जमीन झाल्याच्या नंतर पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर वाढते. पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर वाढल्याच्या नंतर त्या पिकाला इम्युनिटी पॉवर अन्न घेतल्या चांगलं अन्न घेतात पांढऱ्या मुळ्या, आणि अन्न चांगलं घेतल्यामुळे इम्युनिटी पॉवर फार जोराचा येतो आणि त्याच्यामुळं विशेषतः पानाचा आकार मोठा होतो. आणि पानाचा आकार मोठा झाल्याच्या नंतर प्रकाश शोषण क्रिया आहे सगळ्यात फास्ट होते आणि ज्या पीक प्रकाश शोषण क्रिया फास्ट करतो त्याचा पानाचा आकार एक जम्बो होतो आणि पानाचा आकार जम्बो झाल्याच्या नंतर पान हे नऊ पॉईंट शहाण्णव टक्के पॉईंट दोन टक्के अन्न सूर्यप्रकाश आणि हवाद्वारे घेत असते. तर त्याच्यामुळं पिकामध्ये रोगाला रोगप्रतिकार शक्ती एक भयानक निर्माण होते. आणि शेतकऱ्याला माझी एकच विनंती आहे तुम्ही राहिलं बाकी क्षेत्रावर वापरायचं, पण मल्टीप्लायरवर मल्टीप्लायर तंत्रज्ञानावर तुम्ही एक एकर शेती करा, काही गुंठे करा, काही क्षेत्र करा आणि मल्टीप्लायर वापरून आपल्या शेतीमधलं जे उत्पन्न आहे ते तीन गुणा वाढवा. कारण आपल्या कंपनीचे एक ब्रीद वाक्य आहे, ऑर्गॅनिक मिशन स्वस्त मिशन. शेतकरी जगला पाहिजेत, शेतकऱ्याची दशा, शेतीची दिशा आणि शेतकऱ्याची दशा बदलली पाहिजेत. आणि सगळ्या शेतकऱ्याला एकच विनंती आहे की तुम्ही काही क्षेत्रासाठी आपलं मल्टीप्लायर तंत्रज्ञान वापरा आणि शेतीला वाचवा. पुढच्या काळासाठी शेती ही आपण जीवित ठेवून पुढच्या भविष्यासाठी शेती आपल्याला दुसऱ्याच्या हाती द्यायची आहे. तर येणारा जे आपला पिढीचा पूर्वज आहे ते जगला पाहिजेत. नमस्कार.